नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. जागतिक विक्रमवीर गिर्यारोहक अन्वी अनिता चेतन घाटगे, वय चार वर्ष पाच महिने, कोल्हापूर येथील अवघ्या लहान वयात म्हणजेच वयाच्या दोन वर्ष अकरा महिन्याचे असताना जगातील सर्वात लहान गिर्यारोहक ठरल्या. पाच हजार फूटपेक्षा जास्त उंचीचे कळसुबाई शिखर सर करून दोन वेळा World Record, Asia Book of Record, India Book of Record. दोन वर्ष अकरा महिन्याचे असताना महाराष्ट्रातील सर्वोच्च कळसुबाई शिखर भर पावसात रेनकोट न घेता तीन तासात सर करून जगातील सर्वात लहान गिर्यारोहक ठरलेली. तसेच ती तीन वर्ष पाच महिन्याची असताना राजमाता जिजाऊ जयंती अभिवादन करण्यासाठी कर्नाटक राज्यातील सर्वोच्च मुल्लानगिर शिखर सहा हजार तीनशे सतरा फूट सरपंदारीपासून अडीच तासात सर करणारी ही पहिली गिर्यारोहक ठरली. तर तीन वर्ष अकरा महिन्याची असताना दुसऱ्यांदा कळसुबाई शिखर पाच हजार चारशे व किल्ले श्री रतनगड चार हजार दोनशे पन्नास फूट सलग दोन दिवसात शिखर सर करणारी सर्वात लहान गिर्यारोहक ठरली. अशी बेचाळीसहून अधिक गिड गड किल्ले सर, स्वच्छता मोहीम, संवर्धन ही करीत ती सामाजिक उपक्रमातही प्रामुख्याने प्लास्टिक मुक्त कोल्हापूर अभियानात सहभागी, रोटी डे उपक्रमात एक घास भुकेलेल्यासाठी, आनंदाची दिवाळी, पॅन्थरपूज अशा अनेक सामाजिक उपक्रमात क्रियाशील असते. तर आतापर्यंत दोन हजार एकशे देशी व औषधी वृक्ष लागवड करणे उपक्रमामध्येही सहभागी असणारी व पावनखिंड किल्ले, श्री पन्हाळगड, अत्यंत अवघड वसोटागड, पारगड, विशाळगड, सोनगड, महिपाळगड, रतनगड, वल्लभगड, पावनगड इत्यादी गड किल्ले ती तीन दिवसात कोकणातील दहा गड सर करीत सत्तावीसहून अधिक जंगल ट्रेक, डोंगर ट्रेक ही केलेली आहे. यामुळेच ती अनेक बक्षीस वितरण करण्यासाठी प्रमुख पाहुणी म्हणून तिला मान मिळाला आहे. तसेच वय वर्ष तीन वर्षे किल्ले बांधूया स्पर्धा, स्वराज्य प्रतिष्ठान शाहूवाडी वार्षिक पारितोषिक वितरण हस्ते वय चार वर्षे Mahadev Vandre Institute of Technology Turkewadi अशा पद्धतीने मान मिळाला आहे. तर उद्घाटक म्हणून आनंद हॉकी चषक स्पर्धा कोल्हापूर या ठिकाणीही सन्मानी व अशा अन्वीस अनेक पुरस्कारांनी म्हणजे साहस गौरव पुरस्कार वय तीस महिन्याचे असताना कृष्णा फाउंडेशन जिजाऊ भूषण पुरस्कार, जिजाऊ ब्रिगेड शूरवीर शौर्य कन्या पुरस्कार, शिवराय प्रतिष्ठान कर्जत राज्यस्तरीय शौर्यमाता हिरकणी पुरस्कार, सांगली रोटरी सन्मान पुरस्कार, इचलकरंजी राज्यस्तरीय वक्तिवाद पुरस्कार, मुक्ता फाउंडेशन शौर्य पावनगड पुरस्कार, बजरंग दल कोल्हापूर खासदार पुरस्कार, धनंजय महाडिक युवा शक्ती कोल्हापूर, शिवाजी पेठ भूषण पुरस्कार, शिवजयंती समिती शिवाजी पेठ कोल्हापूर, मायावती श्री प्रेरणा पुरस्कार, बहुजन समाज पार्टी सातारा, विशेष साहस पुरस्कार, स्वराज्य राजमाता राजारामबापू देसाई फाउंडेशन आजरा, मराठा महासंघ पुरस्कार, राज्यस्तरीय शिवछत्रपती प्रेरणा पुरस्कार, विद्यार्थी हक्क कृती समिती सांगली कामोठे सन्मान मुंबई, शौर्य तुला वंदितो सन्मान सह्याद्री प्रतिष्ठान मुंबई, शासकीय सन्मान पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस, मानाचा राज्यस्तरीय लोकराजा शाहू शिखर कन्या पुरस्कार, इचलकरंजी नवदुर्गा पुरस्कार, कृष्णा फाउंडेशन कोल्हापूर, शासकीय सन्मान सलग दुसऱ्यांदा सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस, क्रांतिबा ज्योतिराव फुले उत्कृष्ट गिर्यारोहक पुरस्कार, क्रांतिबा ज्योतिबाराव फुले उत्कृष्ट गिर्यारोहक पुरस्कार, कॉन्स्ट्रीप शिक्षक संघटना कोल्हापूर, शिवक्रांती शिवभूषण पुरस्कार, शिवक्रांती हिंदवी सैना वैराटगड, रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोठिबे प्रमुख पाहुणी, एकशे तीसहून अधिक सन्मान प्राप्त सन्मानित झालेले आहे. तसंच प्रमुख पाहुणी उद्घाटक म्हणून निमंत्रित. रेडिओ सिटीवर मुलाखत, पंच्याण्णव पॉईंट सात बिग एफ एमवर मुलाखत या ठिकाणी झालेली आहे. या सर्वांचा विचार करून स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर संघटना दिल्ली, जनसामान्यांचा प्रहार न्यूज व साप्ताहिक लोकहिरा न्यूजच्या वतीने राजमाता जिजाऊ शौर्य पुरस्कार देऊन सन्मानित करणार आहोत. याची निवडपत्र जनसामान्यांचा प्रहार न्यूजचे संपादक विकास गायकवाड व स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती संघटनेचे अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर यांनी समक्ष भेट देऊन निवडपत्र देण्यात आले व अन्वीचे अभिनंदन करण्यात आले.